सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात.
सोलापूर म्हणजे श्रद्धा, उद्योग आणि संस्कृती यांचा संगम. पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर आणि गाणगापूर अशा धर्मस्थळांच्या मध्यभागी वसलेलं सोलापूर लाखो भाविकांच्या आस्थेचे केंद्र आहे. असे आपले सोलापूर आता एका नव्या उड्डाणासाठी सज्ज होत आहे. सोलापूरसाठी उद्या एक ऐतिहासिक क्षण उगवणार आहे. मुंबई सोलापूर हवाई सेवेचा शुभारंभ होणार आहे. हे विमानतळ आणि ही हवाई सेवा ही केवळ प्रवासाची सोय नाही, तर सोलापूरच्या भविष्यातील झेपेचा पाया आहे. ही सेवा सोलापूरला थेट मुंबई आणि बँगलुरू सारख्या आर्थिक आणि औद्योगिक केंद्रांशी जोडेल. यात्रेकरूंसाठी पंढरपूर आणि इतर तीर्थक्षेत्रांपर्यंतचा प्रवास अधिक वेगवान होईल आणि उद्योग जगतातील नवी दारे उघडतील. सोलापुरी चादरी, पॉवरलूम उद्योग, शेतकरी, कारागीर यांना या हवाई सेवेच्या माध्यमातून देश विदेशात पोहोचण्याचा नवा मार्ग मिळणार आहे. सोलापूर विमानतळ केवळ सुविधा नाही, परिवर्तनाचं प्रवेशद्वार.
सोलापुरात आता होलसेल दरामध्ये मिळणार जीन पॅन्ट व शर्ट. सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. माय denim brand factory outlet, D3, MIDC police Thane समोर, पिसे इंडस्ट्रीज, अक्कलकोट रोड, सोलापूर. मोबाईल 9028230666.